ठाणे, कल्याण, नवी मुंबईत वीज वितरणासाठी मागितली परवानगी. वीज प्रयोग भिवंडी, मुंब्र्यात, टोरंट, अदानी आता ठाण्यात. भिवंडी, कळवा, मुंब्रा आणि दिवा या भागातील वीज ग्राहकांचा प्रचंड विरोध असलेली टोरंट आणि अदानी या दोन कंपन्यांनी ठाणे, कल्याण, नवी मुंबई येथे वीज पुरवठा करण्याची परवानगी वीज नियामक मंडळाकडे मागितली आहे. वीज वितरण नियामक आयोगाचे सचिव डॉ. राजेंद्र आंबेकर यांनी मराठी आणि इंग्रजी वर्तमानपत्रात जाहिरात दिली असून या दोन कंपन्यांनी ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली आणि नवी मुंबई येथे वीज वितरण कंपनीबरोबर त्यांनाही वीज वितरण सेवा पुरवण्याची संधी देण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्याबाबत नागरिकांकडून वीज नियामक आयोगाने सोळा जुलैपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. त्यावर एकोणीस जुलैपर्यंत उत्तर दिले जाणार असल्याचे जाहिरातींमध्ये स्पष्ट करण्यात आले आहे. बावीस जुलै रोजी दिलेल्या हरकतींवर व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुनावणी घेण्यात येणार असल्याचे नागरिकांच्या निदर्शनास आणले आहे. भिवंडी, कळवा, मुंब्रा या भागातील वीज वितरण कंपनीची वीज वसुली कमी होते. या भागात मोठ्या प्रमाणावर वीज चोरी होत होती. यास आळा घालण्यासाठी या भागात टोरंट कंपनीला वीज बिल वसूल करण्याची फ्रँचायझी दिली होती. त्याला या भागातील नागरिक मागील अनेक वर्षे विरोध करत आहेत. दरम्यान या भागातील वीजगळती थांबली असून वीज ग्राहकांना नियमित वीज पुरवठा देखील होत असल्याचे प्रामाणिक ग्राहकांचे म्हणणे आहे. यावेळी टोरंट आणि अदानी वीज कंपनीने राज्य वीज वितरण कंपनीप्रमाणे सेवा देण्याची तयारी दाखवली असून त्यांचा ठेका द्यावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्याला विरोध असणाऱ्यांनी आणि पाठिंबा असणाऱ्यांनी हरकती आणि सूचना देण्याचे आवाहन जागरूक ठाणेकरांनी केले आहे.